नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहताय सत्याची शेती. सध्या देशात कापसाच्या भावात हळूहळू सुधारणा होताना दिसत आहे. बाजारात दरवाढीची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र अशातच बांगलादेशमधून आलेल्या एका महत्त्वाच्या बातमीमुळे देशातील कापूस आणि सूत बाजारावर परिणाम होऊ शकतो अशी चर्चा मागील दोन दिवसापासून सुरू आहे. मग नेमकं काय घडलंय आणि या घडामोडीचा आपल्या कापसाच्या भावावर परिणाम होईल का? चला तर मग सविस्तर आढावा आपण घेऊयात. शेतकरी मित्रांनो, बांगलादेश हा भारतातून जाणाऱ्या सुताचा सर्वात मोठा ग्राहक आहे. गेल्या वर्षभरात भारतातून जेवढी सूत निर्यात झाली त्यापैकी सुमारे पंचेचाळीस टक्के सूत एकट्या बांगलादेशला गेलेलं आहे. बांगलादेशमध्ये कापड उद्योग मोठ्या प्रमाणात आहे, मात्र तिथे कापसाचं उत्पादन कमी आहे. त्यामुळे बांगलादेशाला भारतावर मोठ्या प्रमाणात अवलंबून राहावं लागतं. पाच जानेवारी रोजी बांगलादेशमध्ये सूत उद्योगांची एक बैठक झाली. या बैठकीत तिथल्या सूत उत्पादकांनी अशी मागणी केली की भारतामधून येणाऱ्या सुतावर वीस टक्के आयात शुल्क लावावं. त्यांचं म्हणणं असं आहे की भारतामधून मोठ्या प्रमाणात स्वस्त सूत आयात होत आहे आणि हे सूत देशांतर्गत विक्रीसाठी वापरलं जात आहे. यामुळे बांगलादेशमधील सूत उद्योग अडचणीत आले आहेत आणि साठा वाढलेला आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमधील कापड उद्योगांनी या मागणीला जोरदार विरोध केला आहे. कापड उद्योगाचं स्पष्ट म्हणणं आहे की जर भारतामधून येणाऱ्या सुतावर वीस टक्के आयात शुल्क लावलं तर सुताचे दर वाढतील, कापड महाग होईल आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापड निर्यात करणे कठीण होईल. त्यामुळेच कापड उद्योगांनी भारताच्या सुतावर कोणतेही आयात शुल्क लावू नये अशी मागणी सरकारकडे केली आहे. भारत बांगलादेश राजकीय तणावाचाही परिणाम यावर आहे. मागील काही महिन्यापासून भारत आणि बांगलादेश यांच्यात राजकीय तणाव वाढलेला आहे. या तणावाचा परिणाम व्यापारावरही झाला आहे. दोन्ही देशांनी एकमेकांच्या काही आयातीवर निर्बंध घातले होते, त्यामुळे व्यापार काहीसा कमी झाला होता. याच पार्श्वभूमीवर ही सूत आयात शुल्काची चर्चा पुढे येताना दिसत आहे. खरंच बांगलादेश वीस टक्के शुल्क लावेल का? बांगलादेश सरकार वीस टक्के इतकं मोठं आयात शुल्क लावण्याची शक्यता कमी आहे. शुल्क लावलं तरी ते कमी प्रमाणात आणि मर्यादित कालावधीसाठी असू शकतं, कारण भारताऐवजी दुसऱ्या देशातून सूत किंवा कापूस आयात करणं बांगलादेशासाठी अधिक महाग आणि वेळखाऊ हो वेळखाऊ आहे. अमेरिका, ब्राझील आणि ऑस्ट्रेलियामधून आयात करायची झाली तर मोठी क्वांटिटी, जास्त खर्च आणि जास्त वेळ लागतो. त्यामुळे भारत हा पर्याय बांगलादेशासाठी सर्वात सोयीचा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या देशात कापसाची आवक कमी आहे. सी सी आयची खरेदी वाढते आहे, त्यामुळे बाजारभावात सुधारणा दिसत आहे. बांगलादेशकडून जर कोणताही मोठा नकारात्मक निर्णय आला नाही तर पुढच्या टप्प्यात कापसाचे दर स्थिर राहण्याची किंवा थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र धोरणात्मक अनिश्चितता लक्षात ठेवा, आपण सावध राहणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यांनी काय करावं तर सी सी आयकडे हमीभावासाठी नोंदणी करून ठेवा. सध्या हमीभाव आहे आठ हजार एकशे दहा रुपये. काही बाजारात दर आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे पर्यंत गेलेला आहे. तर विक्री टप्प्याटप्प्याने करा. एक ठराविक टार्गेट भाव निश्चित ठेवा. जर कुठलीही वाईट बातमी आली तर हमी भावाचा पर्याय आपल्या हातात असणं फार महत्त्वाचं आहे. पुढच्या काळात बांगलादेश आणि भारत सरकार काय निर्णय घेतात याचा थेट परिणाम कापूस बाजारावर होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.